नमस्कार मंडळी, तर मंडळी आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता आपल्या कोकणामध्ये शेतीलाही ही जोरदार सुरुवात झालेली आहे आणि आता मंडळी फोड असते, जी दल्यांची फोड केली जाते, ती फोड वगैरे पण झालं आहे. आणि आता मी चाललो आहे बेरायला, म्हणजेच फोड झाल्यानंतर मंडळी बेरणी केली जाते, तर ती बेरणी करायला चाललो आहे आमच्या तांबडामध्ये. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे की गावातील वातावरण कसं झालं आहे, तर ते बघूया आणि बेरणी कशी केली जाते ते देखील बघूया. तर चला जाऊया तांबडामध्ये. आणि मी आता आहे आमच्या वाडीमध्ये आणि हा वाडीचा एकंदरीत नजराणा आहे. खूप सुंदर असं वातावरण झालं आहे. तर चला जाऊया तांबडामध्ये. मंडळी, हे भात पेरणी झाली होती, ते भात आता आपलं म्हणजे रोप आहे भाताचं, ते बघा एवढं मोठं झालं आहे. इकडे आपली आई आहे, ती खत्ते काय साफसफाई. आणि आपल्या वाडीतील सुंदर असं वातावरण पावसाळ्यात. तर चला जाऊया तांबडात. चला तांबडात पोचलोय आणि पोचताच आपल्या पावसाचं आगमन झालेलं आहे. इकडे आपले पप्पा आणि सर्व लोक नांगरतात आहे, म्हणजेच पप्पा, किशोर काका वगैरे सर्व आहेत. तर हे बघा मंडळी, आता फोडून झालंय आणि ही आता आम्ही बेरणी करतोय. म्हणजेच मंडळी फोडून झाल्यानंतर दल्यांमध्ये गवत वगैरे येतं, तर बेरणी केल्यामुळे ते गवत म्हणजे <clears throat> त्याचं प्रमाण असतं ते कमी होतं आणि लावणीला वगैरे देखील आपल्या दल्यांची चिखल असते, ती चिखल अगदी मस्तपैकी होते. तर पाऊस पण आला आणि आता आपल्याला जायचं आहे, चला खतायला जायचं आहे, तर जाऊया. आपले बैल नांगरतात इकडे आणि पाऊस आला आहे. <laughs> आपला तांबू आणि हा बघा बाबू, पप्पा नांगरतायत. हे आमची दाड म्हणजेच भात पेरलेला आता मोठा झाला आहे, आता लावायला होणार आहे 2 दिवसांनी लगेच. इकडे मम्मी आहे बघा. हे आमचा तांबाड.
मंडळी आपली माणसा बघा इकडं अशी म्हणजे ही ढेपं येतात, ढेपं नंतर अशी फोडायला लागतात मोगऱ्यान. बघा याला मोगरा म्हणतो आम्ही. पाऊस जोरात आला. किशोर का झालं काय? किशोर का बोलत नाही.
पाचवी म्हणजे कोणच नाही उठली दगत आई, म्हणून मला केला. म्हटलं काय माहिती घरी नसेल म्हटलं. काल संध्याकाळ दुपारी मला काय माहिती गेला.
तर आता जायचं आहे आपल्याला खतायला. खतून झालं आहे, शेवटचा एकच दला राहिला आहे, तर जाऊया खतायला. हे बघा इकडे आपले बैल नांगरतायत, किशोर का खततात, आता मी पण खतणार आहे. तर असा हा आनंद आपल्या गावात असतो शेती करायचा, तर खरंच खूप भारी वाटतं. आणि हा आहे आमचा बाबू. हा आमचा बाबू मारकुट आहे, मारतो बिरतो आम्हाला. हा बघा, हा आपला तांबू साधू साधा बघ.
एका बोकडाचे 20-20 हजार रुपये घेतच आहे.
तू पण पाल बोकड,
नाही बोल.
त्याला काय.
बाबूला सांभाळले का माणूस बकऱ्या खाशील.
सुंदर असं वातावरण आहे बघा, एक नंबर. आपला तांबाड. मंडळी, आता आपलं बेरणी करून झालं आहे आणि आता आपले बैल सोडायचेत घरी. इकडे हे ढेपं म्हणजे आले ती फक्त फोडून झाली की आपले बैल सोडायचे आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. तर अशी ही आपली बेरणी झालेली आहे आणि आता 2 ते 3 दिवसात होतं. आता लगेच आपण लावायला घेणार आहोत. पाऊस पडला तर उद्या देखील लावायला घेऊ. तर आता पावसावरती आहे, पाऊस पडला की लगेच लावणीला सुरुवात होणार आहे. तर खूप दिवसापूर्वी म्हणजे दिवसानंतर आपला व्हिडिओ येतो आहे, तर व्हिडिओ आला नव्हता कारण टाईम नाही मिळत, त्याच्यामुळे व्हिडिओ आला नव्हता. आणि हा आजचा आपला व्हिडिओ येणार आहे बेरणीचा, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपल्याला बैल सोडायचे, त्यांनी आपल्याला जायचं आहे घरी.
हातवडी
खाली घेऊ.
खाली कशाला
कशा इथं आहे ना.
हा जरा ठेव.
त्याचं ही वाइंडिंग सारखा फोन करी त्याला म्हटलं तूच विचार.
हां, बरं झालं.
हा बोला.
काठी घेतली ना?
हा
तांबूला नाही बांधून घेताय मम्मी?
नाही.
ही 4 2.
आपलं बेरून झालंय, बैल आता सोडलेले आहेत आणि आता चाललो आहे बघा, घरी चाललो आहे. तर अशा प्रकारे आपली जी बेरणी होती ती बेरणी करून झाली आहे. आपला तांबू आहे बघा, पाणी पितोय ती. आता जायचं आहे आपल्याला घरी. अरे आपल्या गावातील वातावरण बघा, खूप सुंदर असं वातावरण झालं आहे. आणि आपले बैल घेऊन आता चाललो आहे आपण घरी. बेरून झालं आहे आणि आता जायचं आहे आपल्या घरी जायचं आहे. नांगरून झालं आहे बेरून. आणि हे वातावरण बघा, सुंदर असं वातावरण वाटतंय.
सांगत काय ड्रम आणलीन का नाही तर शोधीत
आणि हे बघा, खूप असं भारी वातावरण. तर मंडळी, आपल्याला आजचा तो आपला व्हिडिओ आहे बेरणीचा, तो कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी जोडून राहा. तर चला जाऊया घरी. धन्यवाद.